नमस्कार, प्राध्यापक मांगले, Jagar Timesमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, महाराष्ट्रातील राजकारण, बिहारचं राजकारण, महाराष्ट्रातील शिक्षक भरती या सगळ्यांचं काही कनेक्शन आहे का, आपण बघणार आहोत. हिंदी सक्तीच्या आडून बिहारच्या निवडणुका आणि राज्यातील हिंदी शिक्षकांची भरती असं काहीतरी केलं जात आहे का, आजच्या पोस्टमध्ये आपण बघणार आहोत. <clears throat> राज्यामध्ये देवेंद्र फडणवीस, भारतीय जनता पार्टी यांनी पहिलीपासून हिंदी सक्तीचं करण्याचं धोरण अवलंबलं. त्याला महाराष्ट्रातून जोरदार विरोध झाला, राजकीय विरोध झाला. आणि हा राजकीय विरोध झाल्यानंतर हिंदी सक्तीच्या विरोधात ठाकरे बंधू एकत्रित येत आहेत ही बातमी ज्या वेळेला राज राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्रित येत आहेत आणि ठाकरे बंधूंचं एकीकरण आपल्यामुळं होतंय हे देवेंद्र फडणवीस यांना समजल्यानंतर त्यांनी तात्काळ दोन्हीही सक्तीचे जी आर रद्द केले आणि हिंदी सक्ती होणार नाही म्हणून सांगितलं. पण आम्ही एक कमिटी नेमतो देव नरेंद्र जाधवांच्या नरेंद्र जाधव साहेबांच्या अध्यक्षतेखाली आणि त्या कमिटीचा निर्णय मी कोणत्याही परिस्थितीत राबवणारच, अशा पद्धतीचं त्यांनी स्टेटमेंट केलं. <clears throat> ज्या वेळेला <clears throat> हिंदी सक्ती करणार म्हणत होते त्यावेळेला ठाकरे बंधूंनी आपला पाच तारखेला हिंदी सक्ती विरोधातला मोर्चा काढला होता. पण हिंदी सक्तीचे जी आर रद्द केल्यानंतर त्यांनी सांगितलं की हा विजयी मेळावा होणार मुंबईमध्ये. मित्रांनो, विजयी मेळाव्याची स्थिती अशी झाली, इतका जबरदस्त मराठी माणसांनी प्रतिसाद दिला की न भूतो न भविष्यती असा यशस्वी झाला की बी एम सी निवडणुकीच्या, बॉम्बे म्युनिसिपल कॉर्पोरेशनच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती ठाकरे बंधूंचा हा जो मेळावा आहे हा मेळावा प्रचंड यशस्वी झाला. लोकांना आठवण आली ती <clears throat> म्हणजे एकोणीसशे छप्पन स्वातंत्र्यानंतर मराठी ही राज्यभाषा असावी यासाठी झालेलं आंदोलन जे आहे या आंदोलनाची आठवण आली आणि पुन्हा बी जे पी अडचणीत आली. <clears throat> ही बी जे पी अडचणीत आल्यानंतर आता काय करावं हे भारतीय जनता पार्टीच्या नेते मंडळींना, विशेषतः देवेंद्र फडणवीस साहेबांना नेमका निर्णय घ्यायचं काही समजत नाही. त्यामुळे त्यांच्या मदतीला बिहारचे खासदार निशिकांत दुबे आले.
या निशिकांत दुबेनी आज इतकं भन्नाट काही हे केलं, तुम्ही बिहारमध्ये यास तुम्हाला पटक पटक कर मार देंगे, म्हणजे आपटून आपटून तुम्हाला मारू, हिंमत असली तर या, तुम्ही माप तिथं आमच्या लोकांना मारायला लागलेला आहे. पण जी सुशील केडियाची एक पोस्ट आपण आज जरी आपण विचारात घेतली तर त्या ते महाराष्ट्रात तीस वर्ष राहत आहेत आणि मराठी बोलणार नाही म्हटले. सांगा, त्या तुमच्या राज ठाकरेचा उल्लेख त्याने एकेरी केला, कुणाला आवडेल? तमाम महाराष्ट्रवासियांचं भावना अशी झाली की ही जी मंडळी आहेत ही गुरमीची आहेत, या ठिकाणी येतात, पैसे मिळवतात, श्रीमंत होतात आणि आखडतात. मराठीविषयी त्यांचं जे मत आहे ते तीस वर्ष राहून सुद्धा जो माणूस मराठी बोलायला तयार नाही, ऐकायला तयार नाही, ज्यानं समजून घेतली नाही भाषा, अशा माणसाच्या विरोधात साहजिकच जन्मत गेलं. त्यावेळेला देवेंद्र फडणवीसांनी त्यांची पाठराखण केली, हिंदीची पाठराखण केली. बर, देवेंद्र फडणवीसांनी पाठराखण शेलारांची केली, मंत्री, कॅबिनेट मंत्री शेलार, शेलारांनी तर पहलगामची तुलना या हिंदीच्या आंदोलनाशी केली. कशाचा कशाला पत्ता नाही, ते बावचळले एकंदरीत. मला एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला विचारायची आहे, ही जी ठाकरे बंधूंची युती आहे, दोघांनी सांगितलं जे बाळासाहेब ठाकरेंना जमलं नाही, भल्या भल्यांना जमलं नाही ठाकरे बंधूंना एकत्रित आणण्याचं, ते काम बाकी अनाजी पंतांनी केलं, असं उद्धव ठाकरेंनी राज देवेंद्र फडणवीसचा उल्लेख अनाजी ठाक अनाजी पंत असा केला आणि त्यांच्यामुळं आम्ही एकत्रित आलो हे त्यांनी सांगितलं. म्हणजे ज्या ज्या वेळी महाराष्ट्रावरती अशा पद्धतीचं कोणती तरी केंद्रातली मंडळी जे अन्याय करत असतात त्यावेळेला महाराष्ट्र सगळा पक्षभेद विसरून, मनभेद विसरून सगळे एकत्रित येतात आणि त्याला विरोध करतात. ही भूमिका खासदार निशिकांत दुबेंनी इतक्या खालच्या भाषेत सांगितलं की हिंमत असेल तर तुळू, तेलुगू, कन्नड ह्या सगळ्या भाषिकांना मारून दाखवा. अरे काय संबंध आहे? उद्धव ठाकरेंनी त्या संदर्भात आपली प्रतिक्रिया माध्यमांना देताना सांगितलं, आम्ही सक्ती मराठीची केलेली नाही आणि हिंदी सक्तीला आमचा फक्त आहे हिंदी ठेवा पण सक्ती करू नका. हिंदीला विरोध नाही, सक्तीला विरोध आहे. आणि हे आधीही सांगितलं होतं आणि आत्ताही, पण पराचा कावळा जो म्हणतात तसा भाग करून <clears throat> याचा राजकीय लाभ उठवण्यासाठी भारतीय जनता पार्टी काही करते अशा पद्धतीची एक आपल्याला बस.
याच वेळेला अनेकांनी अनेकांनी या म्हणजे निशिकांत दुबेंचे जे वक्तव्य आहे या वक्तव्याच्या विरोधात त्यांना स्पष्टपणे सुनावलं की आम्ही हा जो महाराष्ट्र आहे, त्यांनी विनाकारण सांगितलं तुमच्याकडं काय पिकते, इंडस्ट्री तुमच्याकडं आहे का, सगळे आमच्याकडनंच येतं आहे, खाणकाम आमच्याकडनं येतं आहे, अज्ञानासारखं बोलले. महाराष्ट्र आजही भारतातला सर्वाधिक रेव्हेन्यू देणारा देणारं राज्य आहे हे त्यांनी लक्षात ठेवावं. मुंबईतून सर्वाधिक भारत भारतातील सगळ्या राज्यातल्या सगळ्या मोठ्या शहरांच्यापैकी सर्वाधिक रेव्हेन्यू देणारं राज्य आहे केंद्राला. आणि असं असताना <clears throat> एक निशिकांत दुबे खासदार उठतात आणि अशा पद्धतीचा विरोध जाहीर करतात. मला असं विचारायचं आहे, देवेंद्र फडणवीसांना ही जी हिंदी सक्तीचा जो निर्णय घ्यावासा वाटला तो आत्ताच का वाटला? ती हीच वेळ त्यांनी का निवडली असावी? मला असं म्हणायचं आहे, बिहार हिंदी राज्य आहे, दुबे तिथून खासदार म्हणून निवडून येतात आणि बिहारच्या निवडणुका सोप्या जाव्यात आणि तिथल्या माणसं मोठ्या प्रमाणात बिहारची म्हणजे लोक पोटापाण्यासाठी इकडं महाराष्ट्रात आलेले आहेत, महाराष्ट्रात सुद्धा आपल्या पोटाशी धरले. जे ठराविक मंडळी मगरुरी करून असं आम्ही करणारच नाही, आम तुम्हाला काय करायचं ते करा, एकेरी बोलतात, असं वागतात, त्यांच्या विरोधात निश्चितपणे मराठी तुम्ही तीस वर्ष राहता आणि तुम्हाला मराठी समजत नाही किंवा तुम्हाला ते बोलणार नाही असा हे का धरता? कोणतं राज्य ऐकेल बरं? तुमचं तरी राज्य ऐकेल का? म्हणून म्हणतो हिंदी सक्ती जी आहे हे दुबे इतके का बरळले? आत्ताच याच वेळेला हिंदीची सक्ती का करण्यात आली? तर ह्याला प्रमुख तीन मुद्दे आहेत. एक, बिहारचा निवडणुका ज जवळ आलेल्या आहेत. दुसरं, महाराष्ट्रात हिंदी बी ए बी एड झालेल्या शिक्षकांची भरती मोठ्या प्रमाणात होणार आहे. आणि तिसरं, मुंबई महाराष्ट्राबाहेर नेण्याची, महाराष्ट्राबाहेर गुजरातला नेण्याची चाचपणी. हे तीन मुद्दे आहेत असं एकंदरीत सगळ्यांशी चर्चा केल्यानंतर दिसून येतं. राज ठाकरेंनी तर उघडच सांगितलंय की मुंबई महाराष्ट्राबाहेर हलवण्याची हे त्यांनी चाचपणी करून बघितले काय होतंय. महाराष्ट्रातले लोक जर गप्प बसले तर घेऊन जायचं.
पण महाराष्ट्रात विरोध हा मोठ्या प्रमाणात व्हायला लागला आहे हे ज्यावेळेला दिसलं त्यावेळेला त्यांनी सांगितलं की आता गप्प बसणं योग्य आहे. म्हणजे भाजपनं एक खडा टाकून बघितला आहे. पण खरा मुद्दा जो आहे तो असा आहे, बिहारच्या निवडणुका आता समजा ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये येतात, तर या निवडणुकीच्या वेळेला काही न करता भावनिक मुद्दे जे आहेत, म्हणजे एक तर बिहार हे मागासलेलं राज्य आहे, तिथं उद्योगधंदे या भारतीय जनता पार्टीचे इतके वर्षे राज्य असूनही त्यांना उद्योगधंदे सुरू करता आले नाहीत किंवा तिथल्या स्थानिकांना रोजगार देता आला नाही. त्यामुळं ही तिथली रोजगार योग्य इच्छुक मंडळी महाराष्ट्रात येतात आणि महाराष्ट्रानं त्यांना आपल्या हृदयाशी धरले. मग <clears throat> अशा वेळेला या लोकांचं जे मतदान आहे हे घालवण्यासाठी आणि एक आपण फार मोठे तुमचा कैवार घेऊन रस्त्यावर उतरलो आहोत असं दाखवण्यासाठी हे दुबे जे आहेत, निशिकांत दुबे खासदार महोदय, यांनी ही भूमिका मांडली. ते अतिशय नरेंद्र मोदींच्या अतिशय जवळचे आहेत असं बोललं जातं. म्हणजे याला कदाचित भारतीय जनता पार्टीचा पाठिंबा नव्हे, त्यांनी सांगितलेलंच असण्याची शक्यता ही नाकारता येत नाही. आणि उद्याच्या निवडणुकीमध्ये हे सगळं सोपं व्हावं या उद्देशानंही त्यांनी केलं असण्याची सांगता येत नाही. म्हणून बिहारची निवडणूक हा एक त्या पाठीमागचा उद्देश असू शकतो. आत्ताच हा हिंदी सक्तीचा मुद्दा का काढण्याचं आणि कोणत्याही परिस्थितीत करण्याचं, कारण त्यांना हिंदी भाषिक एकदा महाराष्ट्र, अहो आत्ताच हिंदीचं अतिक्रमण प्रचंड मोठ्या प्रमाणात आहे. पहिलीपासून जर का हिंदी जर शिकायला घेतलं, जर कंपल्सरी केली तर हिंदी भाषेची संस्कृतीच इकडे येणार आणि महा मराठीची संस्कृती लयाला जाईल. हे का त्या फडणवीस साहेबांना समजत नाही, पण त्यांच्यासमोर येणारा जो हे आहे, आपण काय म्हणतो, राजकारणाचा जो फायदा आहे तो त्यांना आज दिसतो आहे असं आपल्याला म्हणावंसं वाटतं. दुसरा मह तिसरा महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो शिक्षक भरती. महाराष्ट्रात जर पहिलीपासून आपण जर सक्ती केली असं वाटतं, जर पहिलीपासून सक्ती केली तर जवळपास पाच हजार शाळांमधून जास्त असतील कदाचित, पहिलीपासूनचे शिक्षक किमान एक तीस हजार ते चाळीस हजार बी ए बी एड झालेले शिक्षक भरती निघेल. आणि महाराष्ट्रात काय एवढे बी ए बी एड मिळणार नाही, तर हे काय करायला लागतील, हिंदी पट्ट्यातूनच आणावं लागेल. प्रामुख्यानं बिहार असेल, उत्तर प्रदेश असेल, या राज्यातून, मध्य प्रदेश वगैरे याच राज्यातून आणावे लागतील ना. आणि त्याचा फायदा त्या राज्यामध्ये भारतीय जनता पार्टी सत्तेवर असल्यामुळे त्यांना साहजिकच होणार. आणि जर समजा पंचवीस तीस हजार शिक्षक समजा म्हणतोय जर इकडे महाराष्ट्रात आणले गेले तर हिंदीकरण संपूर्ण राज्याचं करण्यासाठी एक फार मोठा फार मोठा माइलस्टोन म्हणून त्याला आपण अशा पद्धतीनं उभं राहील. आणि नंतर हे हिंदीच्या सांस्कृतिकरणाचं जे काय धोरण आहे हे धोरण यशस्वी होईल आणि मराठी संपूर्ण संपून जाईल, मराठी संस्कृती शिल्लक राहणार नाही, अशा पद्धतीची ही परिस्थिती आहे. असं समजतं की परराज्यातून हिंदीचे शिक्षक घ्यायला परवानगी देणार, संपलं मग. म्हणजे भारतीय जनता पार्टी अशा अनेक अँगलनं या मुद्द्याकडे बघतंय की हिंदी सक्ती ही केवळ राज्य करण्यासाठी नाही तर या राष्ट्रा या राज्याचं हि हिंदी सांस्कृतिकरण व्हावं, हिंदी ही इथली संस्कृती बनावी आणि आपल्याला त्याचा फायदा व्हावा असा कदाचित त्यांचा हेतू असू शकतो असं आपल्याला वाटतं. मित्रांनो, <clears throat> Devendra Fadnavis साहेबांच्या बोलण्यात आणि करण्यात प्रचंड मोठी तफावत असते. शक्तीपीठ योजना करणार नाही असं त्यांनी दिलेलं होतं, पण मी करणारच म्हटले. आत्तासुद्धा कदाचित हिंदी मी रद्द केली असं म्हटले, पण या इलेक्शननंतर पुन्हा त्यांच्या डोक्यात हिंदी सक्तीची येऊ शकते, सांगता येत नाही. म्हणून आपल्याला असं वाटतं की भारतीय जनता पार्टी या राज्याचं राज्याचे सांस्कृतिकरण म्हणजे हिंदीचं स संस्कृती वाढवायचा प्रयत्न करते असं आपल्याला वाटतंय, असं एक सर्वसामान्य माणसांची भूमिका झाली आहे. माझी ही जी आजची पोस्ट आहे याच्यावरती आवर्जून कमेंट द्या, लाईक शेअर करा आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.